कलम तीनशे सत्तर तसंच वक्फ बोर्ड अशा महत्त्वाच्या प्रकरणात सरन्यायाधीश म्हणून महत्त्वाचे निर्देश देणारे निवृत्त न्यायमूर्ती bhushan gavai चर्चेत आले आहेत. निवृत्तीनंतर राजकारणात जाण्याच्या चर्चा रंगू लागल्यात. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत गवई नेमकं काय म्हणाले, चला जाणून घेऊया याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. निवृत्त न्यायमूर्ती bhushan gavai यांच्या राजकारणात जाण्याच्या चर्चांना ऊत आलाय. एक्केचाळीस वर्षाच्या प्रदीर्घ न्यायप्रवासानंतर ते सरन्यायाधीश म्हणून निवृत्त झाले. मात्र निवृत्तीनंतर आपण कोणत्याच सरकारी पदावर जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्याचवेळी राजकारणातल्या प्रवेशांच्या वृत्तांचं त्यांनी खंडन करणं टाळलं. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. निवृत्तीनंतर दिलेल्या पहिल्या मोठ्या मुलाखतीत त्यांनी कोणतंही सरकारी पद स्वीकारणार नाही, राज्यपाल, राज्यसभा किंवा न्यायाधिकरणावर जाणार नसल्याचं सांगितलंय. त्यांनी सामाजिक कार्य करण्याचाही मानस बोलून दाखवलाय. शिक्षण, सामाजिक न्याय आणि सामाजिक समरसतेसाठी काम करू, पण कोणत्याही प्रकारच्या पदावरील महत्वाकांक्षा नसल्याचं त्यांनी म्हटलंय. bhushan gavai यांनी न्यायालयाच्या आणि न्यायव्यवस्थेच्या सुरक्षेसाठी वादग्रस्त मुद्द्यांवर गहन भाष्य केलंय. काही निर्णय, काही लोकांचा विरोध आणि न्यायालयावरील टीका या सर्व गोष्टी त्यांनी रोखण्यासाठी द्वेषात्मक भाषण आणि वक्तव्यावर कायदेशीर निर्बंध असणं आवश्यक असल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर बुलडोझर शासन व्यवस्थेपेक्षा कायद्याचे राज्य असावं असंही त्यांनी म्हटलंय. सर्वोच्च न्यायालयातल्या बूट फेकीच्या प्रसंगावर बोलताना ते थोडे भावूक झाले. ऑक्टोबरमध्ये वकील राकेश किशोरने त्यांच्यावर बूट फेकला होता. बूट फेकीचा कोणताही परिणाम झाला नाही, मात्र हिंदू विरोधीचा शिक्का मारला गेला, तो पूर्णपणे चुकीचा होता. हल्लेखोरीचा बूटफेकीमागे काय उद्देश होता हे माहीत नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. निवृत्त न्यायमूर्ती गवई यांनी सरकारी पद नाकारली असली तरी राजकारणात प्रवेश करण्याचा एक मार्ग उघडा ठेवलाय. त्यामुळे पुढच्या काळात गवई नेमक्या कोणत्या भूमिकेत असतील हे काही दिवसांनी स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.